आपण छत्रपती शिवाजी महाराज यांना अभिवादन करू आणि या मोर्चाला आपल्याला ताकद देते शिवाजी महाराज, या हिशोबाने आपण शिवाजी महाराजांना अभिवादन करू. आपल्यातल्या काही आपल्यातले काही कामगार आणि काही जन आक्रोश मोर्चा आम्ही अखिल भारतीय छावा संघटना या सर्वसामान्याच्या सर्व स्तरातील प्रत्येक जाती धर्मातील ज्या जनतेला जे काही त्रास आहे या जिल्ह्यात प्रत्येक शेतकरी, कष्टकरी, काबड कष्ट करणारे हे शेतमजूर, हे मजूर यांच्या ज्या काही अडचणी आहेत, कामगारांच्या ज्या काही अडचणी आहेत, रस्ते, लाईट, नाली तुंबलेल्या आहेत, सगळं सगळं भोंगळ कारभार आहे. आणि नगरपालिकेनं या हिशोबानं अंडरग्राऊंड या योजनेची काही गरज नसताना ही योजना का अवलंबली यासाठी, कारण प्रत्येक रस्ता हे उकडून टाकलेला आहे, अक्षरशः माणसाचे मणके गेलेत, हे डॉक्टरांची भरती व्हायला लागली. यासाठी जनता ही भोळी आहे, प्रशासन हे गा गे-, गेंड्याच्या कातड्याचं आहे आणि हे राज्यकर्ते इथले आमदार, खासदार, नगराध्यक्ष हे कुठे गेले या हिशोबानं शासनाच्या कानठोळ्या उघडण्यासाठी हा या मोर्चाचं आयोजन केलेलं आहे.
तुमच्या मागण्या काय?
आमच्या मागण्या आहेत नगरपालिकेतल्या ज्या काही अंडरग्राऊंड ड्रेनेज लाईन आहे, ही ड्रेनेज लाईन का अवलंबली, याचा दुष्परिणाम काय झाला, याचा खर्च नगरपालिकेवर भुर्दंड पडत आहे, कारण कोट्यावधीची स्कीम गरज नसताना का अवलंबली हा मुद्दा आहे. आमच्या शेतकऱ्यांचा पीक विमा दोन हजार बावीस दोन हजार तेवीस पीक कर्जमाफी जी शासनानं जाहीर केलेली होती, वीज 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 माफीचा जो जी आर आहे तो सर्व शासनाने, अ, तो तत्काळ शेतकऱ्यांना द्यावा. मराठा समाजातील बांधवांना नाही, जे काय त्यांच्या कागदपत्राची जे काय पडत-, पडताळणी होत नाही, शन-, हे ह्या अनेक अशा अशा विषय घेऊन आम्ही हा मोर्चा
पडताळणी पडताळणी कशामुळे होत नाही?
काम कामगार ज्या कामगाराच्या मागण्या आहेत या तीव्र आहेत. कामगाराच्या एवढ्या तीव्र मागण्या आहेत, या कामगाराच्या नोंदी या कामगाराच्या नोंदी कामगार कल्याण ऑफिसमध्ये न होता या भ्रष्ट अधिकारी कुठल्या तर एसी मध्ये फिरणाऱ्या, टू व्हीलरवर फिरणाऱ्या माणसाला त्याला त्याच्या नोंदी करून या गोरगरिबाच्या ह्या कामगाराच्या मागण्या नोंदी न होता यांना कुठलाही न्याय भेटत नाही आणि त्यांच्या नोंदी तत्काळ घेण्यात याव्या. त्यांना जे काही शासनाच्या कामगार योजना आहेत त्या लागू करण्यात याव्या. कारण कामगार हा दीनदलित गोरगरीब आहे, या तळ हातावरच यांचा कष्ट आहे आणि आज या जगाची जगाचा हे कल्याणच या कामगाराच्या हाताने आहे. त्यामुळं कामगार जे टिकला तर बाकीचं सगळं टिकल, या हिशोबाने कामगाराच्या बी तीव्र भावना आहेत. मराठा अठरा पगड बारा बलुतेदार सर्व जातीतील ज्या काही विद्यार्थ्यांच्या मागण्या आहेत त्या प्रामुख्याने मराठा समाजाच्या ज्या काही मागण्या आहेत त्यांच्याही तत्काळ पूर्ण कराव्या आणि सर्व जाती धर्माच्या जाती धर्माच्या विद्यार्थ्यांचे विद्यार्थ्यांचे प्रश्न विद्यार्थ्यांचे प्रश्न जे काही कागदपत्र शासन देत नाही, आज आज तहसीलमध्ये आज महाराष्ट्र शासनाने महाराष्ट्र शासनाने महाराष्ट्र शासनाने जी काय लाडकी बहीण योजना अंमलवलेली आहे, पण त्याला रेशन कार्ड भेटत नाही. रेशन कार्ड भेटणं गरजेचं आहे. त्यामुळे या सगळ्या सगळ्या विविध मागण्या घेऊन आम्ही अखिल भारतीय छावा संघटनेतर्फे हा मोर्चा जिल्हाधिकारी कार्यालयावर हा काढलेला आहे.
आम्हाला काम नाहीत, आम्ही कसं भागवायचं आम्हाला?